एकीकडे सरकार गोरगरीब कुटुंबाला घर बांधून देण्याचं काम करत आहे. घटना आहे पैठण तालुक्यातील कवडगाव येथील ग्रामपंचायतीनं राहत्या घरातून गरीब कुटुंबाला केलं बेघर.
सईदा बेगम शेख साला.
तुम यहाँ कब से रहते थे तो ये?
मैं हमारी 4-5 पीढ़ी गई यहाँ पे. हम अभी दवाखाने को गए थे, सब कागज पत्तर घर पे था. ये लोगों ने मेरा घर तोड़ डाले साहब. मेरी इधर यही है कि सरकारी हो गई, सरकारी मेरे बच्चे खुले कर दिए, छोटे छोटे बच्चे साथ में. मैं कहाँ रहूँ बाबू? मैं दवाखाने को गई, रिपोर्ट आए मेरे पास.
आणि माझ्या आईची तब्येत बरी नाही आहे. मी सगळे पेपर ते सोबत आणलेले. माझी आई 2-3 दिवसापासून जाऊपासून घराचा वाईट पडला तर माझी आई आजारी आहे. त्याचे सगळे रिपोर्ट माझ्याकडे आहे. माझी आई आजारी आहे, त्याचे सगळे रिपोर्ट माझ्याकडे आहे. माझी आई आता औषध वगैरे काही घेईना आणि जर काय माझ्या आईच्या जीवाचा काही झाला, माझ्या आईच्या जीवाचा काही जर झाला तर याची जबाबदारी सरपंच, उपसरपंच, त्यांची पूर्ण ग्रामपंचायत आणि प्रशासन राहणार आहे आणि ग्रामसेवक पण राहणार आहे. आणि त्याच्यानंतर मला सरपंच साहेबांनी सांगितलेलं आहे का आम्हाला वरून आदेश आलेला आहे. आता वरून यांना कोणत्या साहेबाचा आदेश आलेला आहे, मी त्यांना विचारलं का मला तुम्ही नोटीस दाखवा, तर त्यांनी मला काही नोटीस वगैरे दाखवली नाही. ते वरचे साहेब कोणते आदेश देणार आहे, मी त्यांच्यावर पण आरोप करणार आहे. माझ्या आईला जर जीवाचा काही झाला तर याची पूर्णपणे जबाबदारी ही जे तर यांची राहणार आहे.
शासनाकडून तुमची काय विनंती आहे?
शासनाला मला एकच म्हणणं आहे का बाबा तुम्ही गरीब लोकांना घर बांधायचे, तुम्ही लोकांना मदत करतात, हे आमचं घर तोडलं. अरे तुम्ही त्याला नवरा नाही आहे, आम्हाला बाप नाही आहे, तुम्ही विधवा बाईला तुम्ही घर तोडून त्याला बाहेर केलं. हां, अरे प्रशासन लोकांना घर बांधून द्यासाठी, ग्रामपंचायत लोकांना घर बांधून द्यासाठी आहे का लोकांचे घर मोडासाठी आहे? हा, मटेरियल रात्री इथून 1 वाजता उचलून नेलं, तुम्ही रात्री जीसीबीनं घर पाडलं. हे मटेरियल सगळं रात्री इथून तिकडं फेकलं ना, धडीकड पेट नेऊन मटेरियल. आम्ही इथं स्पॉटला आलो, इथून पळून गेले.
तुम्हाला न सांगता तुमचं राहतं घर तोडण्यात आलं असा तुमचा आरोप आहे?
हा, आम्ही राहतच होतो ना. माझे सगळे पेपर इथलचे, राशन कार्ड आहे, माझं आधार कार्ड आहे, मतदान कार्ड आहे.
तुम्हाला ग्रामपंचायतनं नोटीस किंवा इंटिमेशन असं काही केलं होतं का फोन करून की आम्ही तुमचं घर पाडणार आहे किंवा असं?
काहीच नाही, काहीच काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कुछ भी नहीं दिया हमको, संदेशा भी नहीं दिए हमको, लोगों के हाथों से.
माझी आईचे सगळे औषधे 3-4 दिवसापासून फार तब्येत खराब झाली. ह्या घराचा हे प्रकरण जे केलं ह्या लोकांनी, तर माझी आईची तब्येत एवढी खराब झाली की माझ्या आईना जर पंप मारला नाही ना तर माझ्या आईला श्वास घेता येत नाही. पण माझ्या आईला मी एवढी विनंती करू राहिलो का आई तू मार, पण माझी आई म्हणती का माझा घरचा सगळा वाटोळा झाला, मला जगायचं नाही, माझ्या जीवाचा काही झाला. माझी आई स्पष्ट असं म्हणती, नाहीतर तुम्ही विचारून घ्या का माझ्या आईच्या जीव तुम्ही घेत आम्ही लेलो ना थोडं.
नहीं लेती बाबा, मेरा
माझी आई औषध घेत नाही आणि माझ्या आईच्या जीवाचा काही झाला तर याची याची जे तर जिम्मेदारी फक्त ग्रामपंचायतवर राहणार आहे.
मैं दवा लेती, मैं गोलियां लेती.
सरपंच, उपसरपंच, पूर्ण कमिटी बॉडी, ग्रामसेवक आणि त्यांना जे साहेबांनी अधिकार दिलेला आहे, ते मला बोललेले, तर त्या साहेबावर ही जबाबदारी असेल. मला फक्त सरकारला एकच मनातून अशी विनंती आहे का माझं घर तुम्ही मला जसं होतं मला घर मला तसं बांधून द्यावे.
पानी को घर बना के देना. मेरी सरकार से ये तुम्हारी है कि मैं गरीब भी है, मेरे बच्चे रोजा मजदूरी करते हैं।
नाही तर तुम्ही आम्हाला
बस मेरे को घर बना के सरकार ने जैसा आया वैसा मेरे को घर बना के मेरे बच्चों को देना. नहीं तो मैं मेरी जान का दवा गोलियां नहीं लूंगी, मैं कुछ भी गोलियां लूंगी ना कुछ पम लूंगी, मैं यहीं मर जाऊंगी, यहीं खुले में बैठूंगी मैं, पर मेरा घर मेरे बना के देना. सरकार से ये विनती है मेरी. मेरे से खड़े नहीं रह जा रहा, मेरी बहुत तबीयत घर सुनी जब से मैं बहुत बीमार पड़ गई साहब.